बुलढाणा खामगाव नांदुरा रोडवर मोटरसायकलचा अपघात, एक जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील खामगाव ते नांदुरा रोडवर दुचाकी स्लिप झाल्याने अपघात होऊन या अपघातात एकाचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना रात्री 11:30 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आज खामगाव येथील आपल्या नातेवाईकांची येथे अंत्यविधीसाठी जळगाव जामोदवरून दुचाकीने साबीर खान, सुभान खान, साहिल खान, साबीर खान व उमेर खान, मेहबूब खान राहणार जळगाव जामोद हे तिघेही दुचाकीने खामगाव येथे हरिफैल भागात आपल्या नातेवाईकांच्या अंत्यसंस्कारासाठी जळगाव जामोदकडून खामगावकडे येत असताना हॉटेल लाबेला जवळ रस्त्याचे काम सुरू असल्याने त्या ठिकाणी रस्ते अर्धवट कामामुळे वर खाली झालेले आहेत आणि नेमकेच अपघात होऊन दुचाकीवरून फेकले गेले.